पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या तामिळनाडू इथल्या विविध मंदिरांत जाऊन देवदर्शन घेत आहेत. पंतप्रधान तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली इथल्या श्री रंगनाथ स्वामी मंदिरात पंतप्रधानांनी भगवान विष्णूचं विराजमान रूपातील मुख्य देवता श्री रंगनाथ स्वामी यांची पूजा केली. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते सहभागी झाले. या मंदिरात विविध विद्वानांनी कंब रामायणातील केलेल्या श्लोकांचं पठणही पंतप्रधानांनी ऐकलं.
அவர் தலைவர், அவர் தலைவர், அவர் தலைவர். அவர் தலைவர் அன்னவர்க்கே சரணாங்களே.
श्रीरंगम, त्रिची येथे स्थित हे मंदिर देशातील सर्वात प्राचीन मंदिर संकुलांपैकी एक आहे.
அவர் தலைவர், அவர் தலைவர், அவர் தலைவர்
पुराण आणि संगमकालीन ग्रंथांसह विविध प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे. हे मंदिर त्याच्या वास्तुशास्त्रीय भव्यतेसाठी आणि त्याच्या असंख्य प्रतिष्ठित गोपुरमसाठी प्रसिद्ध आहे.
அன்னவர்க்கே சரணாங்களே.
असं मानलं जातं की विष्णूची जी प्रतिमा श्रीराम आणि त्यांचे पूर्वज पूजत असत ती लंकेला नेण्यासाठी त्यांनी बिभीषणाला दिली होती. वाटेत श्रीरंगमध्ये या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
அன்னவர்க்கே
यानंतर पंतप्रधान रामेश्वरम मंदिरात पोहोचतील आणि श्री अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरात दर्शन आणि पूजा अर्चा करतील.
சரணாங்களே.
पंतप्रधानांच्या गेल्या काही दिवसांच्या अनेक मंदिरांच्या दौऱ्यादरम्यान पाळली जाणारी प्रथा कायम ठेवत याही मंदिरात गायल्या जाणाऱ्या रामायण पारायणाला ते उपस्थित राहतील. या कार्यक्रमात 8 वेगवेगळी पारंपरिक भजनी मंडळी संस्कृत, अवधी, काश्मीरी, गुरुमुखी, आसामी, बंगाली, मैथिली आणि गुजराती रामकथा वाचतील. एक भारत श्रेष्ठ भारत या भारतीय सांस्कृतिक मूल्यानुसार पंतप्रधान विविध भाषांतील रामकथा ऐकत आहेत.
உலகம் யாவையும் தாமுளவாக்கலும்
श्री अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरातील संकुलात होणाऱ्या भजन संध्येमध्येही पंतप्रधान सहभागी होतील.
நிலை பெறுத்தலும் நீக்கலும்
उद्या पंतप्रधान धनुषकोडी इथल्या कोदंड रामस्वामी मंदिरात दर्शन घेऊन पूजा करतील. धनुषकोडीजवळ पंतप्रधान अरिचल मुनईला देखील भेट देतील.
நீங்களாலகு இலா
या ठिकाणाहूनच राम सेतू बांधण्यात आला होता असं म्हटलं जातं.
விளையாட்டு உடையார் அவர் தலைவர், அவர் தலைவர் அன்னவர்.